जी ठाकरे यांचा व्यासपीठावर सर्व सन्माननीय नेते उपनेते आमदार खासदार आणि या शिवतीर्थावर भर पावसामध्ये जराई न डगमगणारे तमाम शिवसैनिक या सर्वांना मी आदेश बांदेकर शिवसेना सचिव मनापासून नमस्कार करतो आणि मला असं वाटतं गेले काही दिवस कारण यंदाचा पाऊस काही थांबत नाही आहे आणि या शिवतीर्थावर सभा होणार की नाही होणार मेळावा होणार की नाही होणार अशा सगळ्या चर्चा सुरू असताना या विभागातील मुंबईतील सर्व शिवसैनिकांनी उद्धवजींच्या नेतृत्वामध्ये कंबर कसली आणि या शिवतीर्थावरती झालेला चिखल त्याचा जराही विचार न करता ज्या ज्या शिवसैनिकांनी दिवस रात्र करून मेहनत केली त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवण्याची विनंती या सर्व शिवसैनिकांना करतो आता या आजच्या मेळाव्याला सुरुवात करत असताना बोला भारत माता की भारत माता की जय भवानी आपण या मेळाव्याची सुरुवात करत असताना मी विनंती करतो शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांना त्यांनी या मेळाव्याची सुरुवात करावी नितीन बानुगडे पाटील मराठी माणसाचा जन्मच मुळात विजांच्या कडकडाटात आणि तोफांच्या गडगडाटात झालाय आगीशी खेळणारी माणसं आम्ही पाण्याला भिवून पळणार नाही हे सिद्ध करणाऱ्या कडवट निष्ठावंतांचा हा दसरा मेळावाय अखंड हिंदुस्तानचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सगळं राज्य करणं आणि संकटांची एका मागोमाग एक मालिका कोसळत असताना त्याला सामोरं जात महाराष्ट्राला सुखरूप त्यातून बाहेर काढणं वेगळं कोरोना काळामध्ये ज्यांनी महाराष्ट्र सुरक्षित ठेवला ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि आपण कडव्या निष्ठेचे सर्व शिवसैनिक महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे या अक्षांशापासून त्या अक्षांशापर्यंतचा प्रांत नव्हे महाराष्ट्र म्हणजे या पर्वतापासून त्या पर्वतापर्यंत पठार नव्हे महाराष्ट्र प्रभू रामचंद्रांना वर देणाऱ्या भवानीचा राम वरदायिनीचा हा महाराष्ट्र आपल्या भक्तांसाठी अठ्ठावीस विटेवर उभा राहणाऱ्या पांडुरंगाचा हा महाराष्ट्र आहे येणाऱ्या आक्रमकांना सह्याद्री कोंडून त्यांना तिथच मारणाऱ्या धरकरांचा हा महाराष्ट्र आहे पाच पातशया पालत्या घालून त्यांच्या तक्तावर भगवा रोवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे दिल्लीपतीच्या पतीच्या डोळ्यात डोळे घालून हिंदुस्थानच्या मुक्ततेची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या आणि मरणालाही मरणाचं कौतुक वाटावं वा असं बलिदान देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचा मुघली सल्तनतीला पाण्यात दिसणाऱ्या संताजी धनाजींचा हा महाराष्ट्र आहे हा संतांचा समाज सुधारकांचा आणि प्रबोधनकारांचा महाराष्ट्र आहे मराठी अस्मिता तेजाळणाऱ्या आणि मराठी माणसाला वाघासारख्या फोडायला लावणाऱ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब महाराष्ट्र जसा शौर्याचा वारसा तसा फितुरीचा शापै्या संभाजी महाराजांचं चा निधन झालं आणि औरंग्यानं महाराणी येसुबाई आणि शाहू महाराजांना कैद केलं पण कैद झालेल्या महाराणी येसुबाई नमेना औरंगजेब सरफडत राहिला त्याच वेळी सरसेनापती संताजी घोरपड्यांना मारलं गेलं आणि त्यांचं शिर औरंगजेबाच्या दरबारात दाखवायला आणलं मराठ्यांच्या महाराणीला नमवायची ही चांगली संधी आहे असं समजून औरंगजेबाने महाराणी येशोबाई राणी सरकार आणि शाहू महाराजांना दरबारात बोलावलं त्या दरबारात आल्या आणि त्याच वेळी तपकात असणाऱ्या संताजी घोरपडेंच्या मस्तकावरच वस्त्र बाजूला गेलं महाराणी बघितले त्या थरारल्या आणि ताडकन स्वराज्याचे सरसेनापती आले मुजरा करा आणि शाहू महाराज येसुबाई राणी सरकार यांनी संताजी घोरपडेंच्या शिराला लावून मुजरा केला औरंगजेबाचा जळपळाट झाला मी दिल्लीपती हे माझ्या पुढे नमायला तयार नाही आणि या शिर तुटल्या सरसेनापतीन पुढं आणि त्याच वेळी महाराणी कडाडल्या हा महाराष्ट्र गद्दारांना लाथडतो आणि निष्ठावंतांना मुजरे करतो दिल्लीपतीला मुजरे घालणाऱ्या हुजऱ्यांचा हा महाराष्ट्र नाही जमिनी कसून झाल्यावर रुमन बाजूला टाकून स्वराज्यासाठी झुंजणाऱ्या शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे पण आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची अवस्था काय नापिकी कर्जबाजारीपणा अतिवृष्टीनं तो पुरता कोलमडून गेलाय जमिनी नव्हे शेतकऱ्याचं आयुष्य खरवाडून गेलंय त्याच्या डोळ्यातनं अश्रूचा महापूर येतोय एका दाण्याचे हजार दाणे करणारा माझा बळीराजा जगाचा पोशिंदा त्याला या संकटात सरकारनं आधार द्यावा तर उर्फाट्या काळजाच सरकार शेतकऱ्याच्या जखमेवर चोळत आहे सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शी तालुक्यातल्या एका गावात अठ्ठावीस महिन्यात अठ्ठावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या छत्रपती संभाजीनगर मधल्या पती, संभाजी पती पत्नीनं कर्जाच्या ओझामुळे आत्महत्या केली काल नांदेडच्या कोंढा गावातल्या निवृत्ती कदमांनी आत्महत्या केली आणि त्याचा धक्का सहन न झाल्यामुळे त्याच्या पित्यानं प्राण सोडले आणखी किती बळी केल्यावर तुमच्या कर्जमाफीची वेळ येणार आहे किती बळी घेणार आणखी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी पहिला निर्णय घेतला शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करणाऱ्या शिवछत्रपतींची राजधानी रायगडाचं संवर्धन करण्यासाठी निधी देऊन आणि दुसरा निर्णय घेतला सरसकट शेतबार शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून तुम्ही शिवसेनेला सल्ले देता शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि मग शिवसेनेला बोला शिवसेना कालही शेतकऱ्यांच्या पाठीशी होती आजही शेतकऱ्यांच्या पाठीशीच आहे एक शेतकरी उद्विग्न झाला संतापला मोठमोठ्यानं ओरडत हो राहिला हे सरकार शेतकरी विरोधी आहे हे सरकार बिनकामाचं आहे पोलिसांनी त्याला उचलला आणि सरळ चौकीत नेला चौकीत गेल्यावर शेतकऱ्यांना विचारलं मला इथं का आणलंय पोलीस म्हणाले तू सरकारच्या विरोधात बोलतोय म्हणून तुला इथं आणलंय तसा शेतकरी म्हंटला नाही पाकिस्तान सरकारच्या विरोधात बोलत होतो पोलीस म्हणले तू काय आम्हाला वेडा समजतो का आम्हाला माहित नाही का कुठलं सरकार शेतकरी विरोधी आहे आम्हाला माहित नाही का कुठला सरकार बिनकामाचा आहे साऱ्यांना सार माहिती आहे आज शेतकऱ्यांना हमी भाव नाही आणि हे सरकार सांगत आहे आम्ही सत्तेत येणार शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेत येणार महागाई वाढलीये हे सत्ताधारी सांगतायत आम्ही सत्तेवर येणार कशाच्या जोरावर परवा माझा एक मित्र गमतीन म्हणाला निवडणुका आल्या की काँग्रेस सांगते पंजाचं बटन दाबा राष्ट्रवादी सांगते तुतारीचं बटन दाबा आपण सांगतो मशालीचं बटन दाबा आणि भाजपवाले काय सांगतात कुठलंही बटन दाबा लोकशाहीमध्ये निकोपाने निर्दोष निवडणुका होणं हे अत्यंत महत्वाचं पण निवडणुकी